आज आपण या व्हिडिओमध्ये ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग आणि ब्लाऊजला पायपिंग पट्टी लावण्या अगोदर आपण काय काय काळजी घ्यायची ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुम्हाला जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, जेणेकरून खूप फायद्याचे आहेत परफेक्ट फिटिंग, कारण तीस वर्षाचा अनुभव आहे. अशी ही परफेक्ट फिटिंगची पद्धत, व्यवस्थित अशी ही कटिंग, व्यवस्थित फिटिंग जर असेल तर ब्लाऊज परफेक्ट बसणार म्हणजे बसणार. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुमच्या फिटिंगमध्ये तुम्हाला सुधारणा करून घ्यायची आहे, कारण बऱ्याच जणाला खूप छान असे ब्लाऊज शिवता येतात पण फिटिंग येत नाही, तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर पाहू शकता आपण व्यवस्थित अशी काच बटन पट्टी लावून घेतलेली आहे. एकावर एक आपण आहे व्यवस्थित असं ठेवून घ्यायची आणि नंतरच ब्लाऊज आपल्याला गळापट्टी लावायची आहे. आता पाहू शकता आपण हे व्यवस्थित ठेवलेलं आहे आणि याचा गळा जर वाकडा तिकडा असेल तर तो पण आपल्याला नीट करून घ्यायचा आहे. आणि पायपिंग लावण्याच्या अगोदर ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, म्हणजे तुमचा गळा जो आहे तो वाकडा तिकडा होणार नाही किंवा समोरून व्ही आकार येणार नाही. तर अशी तुम्हाला सुरुवातीलाच काळजी घ्यायची आहे. खूप छान अशी ही फिटिंगची पद्धत आहे आणि खूप सोपी आहे, त्यामुळं तुम्हाला नक्कीच समजेल अशी ही फिटिंग. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्यवस्थित अशी फिटिंग तुमच्या ब्लाऊजची तुम्ही देऊ शकता. आता आपण लावून घेणार आहोत पायपिंग पट्टी. तुम्ही जर पायपिंगचा व्हिडिओ, तुम्हाला पायपिंग पट्टी जमत नसेल तर त्याचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, त्याचा कमेंट्स बॉक्समध्ये त्याची लिंक मी तुम्हाला देणार आहे. तो सुद्धा खूप छोटासा व्हिडिओ आहे पण खूप छान पायपिंग कमी कपड्यामध्ये आपण पायपिंग बनवलेली आहे. खूप सोपी पद्धत आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता किंवा चेक करू शकता. तर अशी ही पायपिंग आपण व्यवस्थित लावून घेतलेली आहे. आता आपण हे पायपिंग लावण्यासाठी हा वन साइड म्हणजे टंचन लावलेलं होतं. आता हे आपण व्यवस्थित हे आपण साधं टंचन लावलेलं आहे. आपण नेहमी आपण मशीनला लावतो ते, कारण जी पायपिंग पट्टीची जी पट्टी आहे त्या या टंचनने एकदम दाबून परफेक्ट बसती. तर तुम्ही वन साइड टंचन नक्की वापरा. आणि पायपिंग म्हणजे दोरी टाकून पायपिंग बनवणे खूप सोपी पद्धत आहे आणि ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ते परफेक्ट येऊन जाते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. कमी वेळेमध्ये आपण ही फिटिंग करणार आहोत आणि परफेक्ट असणार आहे, कारण कंबर, मोंढा, छाती, दंडघेर या गोष्टी तुम्हाला परफेक्ट जमल्या की तुम्हाला ब्लाऊज तुमचं कधीच वापस येत नाही किंवा खराब होत नाही. तर आता पाहू शकता आपण पायपिंग मारून घेतलेली आहे, व्यवस्थित आपली पायपिंग पट्टी आलेली आहे. जुनं ब्लाऊज आपण नवीन ब्लाऊज उलटं करून ठेवलेलं आहे, तसंच आपण जुनं ब्लाऊजसुद्धा करून घ्यायचं आहे आणि ते एकावर एक ठेवून घ्यायचं आहे. आणि जिथून आपली फिटिंग आहे तिथं आपल्याला ही खूण करून घ्यायची आहे आणि ही सेंटरची खूण आहे. तर आणि आता आपल्याला काच बटन पट्टी आपण सेंटरवरूनच लावून घेणार आहोत, म्हणजे कमी जास्त होणार नाही आणि ब्लाऊज म्हणजे वाकडं तिकडं किंवा फिरणार नाही, गळा तुमचा एकदम परफेक्ट बसेल. या गोष्टी तुम्ही पाळल्या तर. आता ही वाढीव पट्टी आपण ही एक्स्ट्रा ठेवलेली आहे. आणि तुम्ही जर अशी फिटिंग करत असाल तर नक्कीच तुमचं ब्लाऊज परफेक्ट आल्याशिवाय राहणार नाही आणि कुठंच तुम्हाला चोळ, पाठीमागं चोळ, समोर चोळ अजिबात येणार नाही. तर या प्रकारे तुम्हाला फिटिंग करायची आहे तुमच्या ब्लाऊजची. कमी वेळेमध्ये होणारी ही फिटिंग आहे आणि परफेक्ट अशी फिटिंग आहे, कधीच कमी जास्त होत नाही. एकदा ब्लाऊज गिऱ्हाईकाला दिलं की परत ते वापस येत नाही. तर अशी ही फिटिंग आहे परफेक्ट. पाहू शकता आपण हे एक्स्ट्राचं आहे ते कट करून टाकलेलं आहे. शोल्डर आपण एकावर एक ठेवायचं आहे, म्हणजे कमी जास्त होणार नाही आणि कमी जास्त असेल तर व्यवस्थित असं खड्डा खुड्डा सगळं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. नंतरच आपल्याला आता पाहू शकता आपण मोंढ्यावरून फिटिंग करणार आहोत. कशावरून? मोंढ्यावरून. अगोदर मोंढा परफेक्ट करून घ्यायचा आहे, जुन्या ब्लाऊजचा मोंढा आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा पाहू शकता. आता आपण हे करेक्ट लावून घेतलेलं आहे आणि इथं आपण देणार आहोत एक कट. त्याच्यामुळं आपल्याला काय होईल की आपली जी कटिंग म्हणजे छाती आहे ती परफेक्ट आपल्याला मोजता येईल. ह्या बटनपट्टीपासून ह्या कटपर्यंत आपल्याला मोजायचा आहे आणि हा कट सोडायचा आणि त्या दुसऱ्या कटला पकडायचा आहे. या कटला सोडायचं, या कटला पकडायचं. तर आपली छाती झालेली आहे दोन इंच जास्त. तर आता आपण काय करणार आहोत, परत अर्धा इंच आपल्याला मोंढा छाटायचा आहे. म्हणजे तुम्ही जर मोंढा कट केला तर तुमची छाती कमी होते. तर मोंढा नेहमी कट करताना कमीच कट करा, कारण जास्त जर झाला तर फिटिंग अजिबात येत नाही, ब्लाऊज खराब झाल्याशिवाय राहत नाही. त्याच्यासाठी तुम्ही मोंढा नेहमी पाव इंच कमीच कापायचा आणि या प्रकारे तुम्ही जर फिटिंग केली तर तुम्हाला मोंढा कधीच तुमचा कमी जास्त होणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला फिटिंग करायची आहे, सोप्या पद्धतीने मोंढ्यावरून फिटिंग करायची आहे. आता पाहू शकता आपण पुन्हा एकदा छाती मोजायची आहे, बरोबर येत आहे की नाही ते चेक करायचे.
तर आपली एकदम परफेक्ट अशी ही छाती आलेली आहे. आता आपण लावून घेणार आहोत बाही. आता बाही लावताना सुद्धा आपण सर्वप्रथम एकावर एक ठेवून घ्यायची आहे. कमी जास्त असलेलं कट करून टाकायचं आहे, म्हणजे बाही एकसारखी परफेक्ट येऊन जाते, कुठं चोळ येत नाही किंवा कमी जास्त होत नाही. त्यासाठी ह्या जोडण्याच्या अगोदर ह्या क्रिया करायच्या आहेत. तुम्हाला ब्लाऊज परफेक्ट येण्यासाठी ही जी पद्धत आहे ती खूप सोपी आहे आणि लावण्यापूर्वीही तुम्हाला ह्या काळजी घ्यायच्या आहेत, म्हणजे ब्लाऊज परफेक्ट आल्याशिवाय राहत नाही. तर अशी ही आपली सोप्यात सोपी फिटिंग आहे. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या फिटिंगमध्ये सुधारणा होणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने ही फिटिंग आहे मोंढ्यावरून. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि तुमचं ब्लाऊज परफेक्ट कमी वेळेमध्ये तुम्ही शिवू शकता. अशी ही आपली कमी वेळेमध्ये होणारी परफेक्ट अशी ही फिटिंग आहे. तर आता ही दुसरी बाहीसुद्धा आपण जोडून घ्यायची आहे. करेक्ट अशी ही बाही जोडताना आपण शोल्डरपासूनच, सेंटरपासूनच आपण जोडायची आहे, म्हणजे कमी जास्त होत नाही आणि एक साईड कमी एक साईड जास्त असं कधीच होत नाही, कारण मोंढ्यापासून आपण म्हणजे शोल्डरपासून बाही जोडली तर दोन्ही इक्वल इक्वल होऊन जातं आणि कमी जास्त अजिबात होत नाही. तर या प्रकारे तुम्हाला जोडायचे आहे बाही. आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे जुन्या ब्लाऊजचा आणि नवीन एकावर एक ठेवून परफेक्ट अशी ही मोजून घ्यायचं आहे. कमी वेळेमध्ये कमी टिपामध्ये आपली ही फिटिंग होती. तर या प्रकारे तुम्हाला फिटिंग करायची आहे. ही आहे परफेक्ट फिटिंग, कमी वेळेमध्ये होणारी ही परफेक्ट फिटिंग आहे. कमी शिलाईमध्ये कमी वेळेमध्ये परफेक्ट अशी फिटिंग तयार होते ब्लाऊज. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
पाहू शकता एकदम एकसारखं लाईनीत टीप आलेली आहे आणि एकदम वाकडं तिकडं कधीच टीप येत नाही या प्रकारे तुम्ही जर फिटिंग केलं तर. आणि ब्लाऊज पण परफेक्ट येतं, कुठं चोळ वगैरे पाठीमागून येत नाही. तर अशीच
ट्राय करत चला, ब्लाऊज छान छान शिवत चला, कमी वेळेमध्ये फिटिंग करा, कमी वेळेमध्ये ब्लाऊज शिवा, म्हणजे नक्कीच तुमचं गिऱ्हाईक वाढेल, तुमचं ब्लाऊजची वेळ कमी लागेल ब्लाऊजला. तर असा हा आपला फिटिंगचा सोप्यात सोपा फॉर्म्युला होता. तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. खूप कमी वेळेमध्ये होणारी ही परफेक्ट फिटिंग आहे. मुंढ्यावरून परफेक्ट फिटिंग कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. करेक्ट असं हे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंट्स करा, काय वाटलं ते सांगा. नक्की ट्राय केलं जाईल, तुमच्या कमेंट्सचं नक्की उत्तर दिले जाईल. तर हा असा सोप्यात सोपा कमी वेळेमध्ये होणारा हा ब्लाऊज तयार झालेला आहे.